राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा.
या नगरपालिकेचे विशेष लेखा परीक्षण झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे.
आज शहरामध्ये जे शहर बकाल झालेलं आहे, पूर्ण कचऱ्याची व्यवस्थापन असो, सगळं सर्व रस्ते नाले सर्व तुंब झालेले आहेत. कुठलाही रस्ता बुजवण्याचं काम नाही, रस्ते नाल्याचं काम नाही. कचरे सगळे पाऊस पडायला आहे आणि कचरा पूर्ण दारोदारी सगळ्याच्याही झालेला आहे. रोगराई पसरायची दाट शक्यता निर्माण झालेली आहे आणि याकडे नगरपालिकेचं जराही लक्ष नाही. निधी नाही किंवा फंड नाही हे कारण जनतेसाठी काही कामाचं नाही. आम्हाला आमच्या जनतेच्या समस्या सॉल्व्ह झाल्या पाहिजेत आणि कुठल्याही कामाचे वर्क ऑर्डर, टेंडर काही काही प्रोसेस चालू नाही, म्हणजे कुठलं कामही प्रगतीपथावर नाही. मग यांना कामच करायचं नाही का? का जनतेचे प्रश्न सोडवायचे नाहीत का? तर लोकांना असंच वाऱ्यावर सोडून द्यायचे शहरातल्या? हा मोठा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे. त्यामुळं आजचं आम्ही आंदोलन केलेलं आहे. आम्हाला ठोस आश्वासन द्यावं आणि काम झालं पाहिजे, त्याची सुरुवात करा तुम्ही. आज जी काय सर्व नियोजन समिती सुद्धा पूर्णपणे ठप्प आहे आपली, काही काम चालू नाही शहरामध्ये, नियोजन सुद्धा चालू नाही. हे किती दिवस चालणार आहे? नागरिकांना विटीस धरायचं किती दिवस धरणार आहेत? त्याची आम्हाला प्रश्नाची उत्तरं पाहिजेत आणि त्यासाठी आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. आमच्या युवक काँग्रेस, शहर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार दादांच्या आणि माझं नाही नाही, आंदोलन देखाव सत्तेत जरी असलो तरी जनतेसाठी लढणं आमचं काम आहे. आमचा पक्ष हा जनतेसाठी काम करणारा पक्ष आहे. सरकार जरी आम्ही सरकारमध्ये असलो तरी इथलं प्रशासन जर चुकत असेल तर या प्रशासनाला आम्हाला आंदोलन करून, विरोधक काही करत नाहीत, शेवटी आम्ही सत्तेत असणारेच आम्ही ते मागण्या करतोय आणि आम्हीच कामं करून घेणार. विरोधक हे दिखाव्यासाठी करतात आणि विरोधकांना काही ठोस मुद्दे पण नसतात, हे तुम्ही मागं वारंवार बघितलेलं आहे. पण आम्ही प्रशासन जरी सरकार आमचं असलं तरी आमच्या प्रशासनावर पण आम्ही दबाव आणून कामं करून घेणार, हे आमचा मुद्दा आहे.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आम्ही धाराशिव येथे आंदोलन करतात नगरपालिकेच्या आवारात. तर गोंधळ जागरणाचा कार्यक्रम का? तर आई तुळजाभवानीला आम्ही साकडं घालतोय की ह्या कलेक्टर साहेबांना व नगरपालिका मुख्याधिकाऱ्याला बुद्धी दे. आम्ही दरवेळेस त्यांना भेटतोय, सारखं बोलतोय. कलेक्टर साहेबांना आम्ही एक महिना अगोदर अर्ज दिला होता त्यांना की विशेष लेखा परीक्षण व्हावं कलेक्टर ह्यांचं, कोणाच नगरपालिकेचं मुख्याधिकारी, तत्कालीन मुख्याधिकारी वसुधा फड असू द्या, दुबे असू द्या, गडे साहेब असू द्या, शहर अभियंता, विद्युत अभियंता यांचं, तरी त्यावर अजून 15 दिवस झाले, महिना झाला, दीड महिना झाला, त्यांचा काही निरोप आला नाही किंवा त्यांनी पुढील काही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही.
विशेष परीक्षण कारणी करायचं कारण असं की वरून तर निधी येतोय, पण शहरात विकास कामे कुठलेच होत नाहीत. बोगस बिलं निघतात, बाकीच्या गोष्टी होतात, पण शहरात विकास कामे कुठे गेलेत मग? बाकीचे बोगस बिलं काढले आणि कोण कुठल्या कुठला बोलले का? आपल्या शहरातले कुठले नेते बोलले, काय बोलले का? एक दादा ह्या दादावर टीका करतोय, ती दादा ह्या टीकावर करतोय, पण खरं लूटमार करणारे हे लोक आहेत नगरपालिकेतले. ह्यांच्यावर कोणाचं लक्ष नाही सध्या. त्याच्यामुळे आम्ही हे मागणी केली की विशेष लेखा परीक्षण लवकरात लवकर चालू व्हावे, नाही तर दसऱ्या दिवशी आम्ही तर भ्रष्टाचार रूपी रावण दहनाचा कार्यक्रम करणार आहोत राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे. आणि परत आम्हाला कोणी अडवून काय होणी आक्रोश मोर्चा काढणार आहेत आम्ही, रावण दहन भ्रष्टाचार रूपी आंदोलन करून इथं.